आज आपण बाहेर गाड्यावर मिळणारे मंचूरियन असतात तसेच आज आपण घरी बनवणार आहोत आणि त्यासोबत मिळणारी चटणीसुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आपण मंचूरियन आणि चटणी तयार करायला. इथं मी एक मीडियम साईजचा कोबी घेतलेला आहे, तो बारीक कापून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या खिसणीने खिसू शकता. ह्याच्यात आपण दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन मोठे चमचे मैदा घालून घेणार आहोत. वरून आपण फूड कलर टाकणार आहोत कलरसाठी, तुम्ही इथं स्किप पण करू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकूया. तुम्ही जर इथं सॉस यूज केले तर तुम्ही मीठ थोडं कमी यूज करा. इथं मी एक चमचा आलं लसूण पेस्ट वापरते, तुम्ही ह्याबरोबर मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकता. इथं आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, कोबीला अंगचंच भरपूर पाणी असतं, त्यामुळं आपण त्याच्यातच हे भिजवून घेणार आहोत. हे आपलं भज्यासारखं पीठ तयार होईल. जर इथं तुम्हाला तुमचं पीठ थोडं पातळ वाटत असेल तर तुम्ही एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून पीठ मळू शकता. आता आपण चटणी तयार करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातले आणि मिरची एक चमचा बारीक वाटून घातलेली आहे. तुम्ही इथं मिरचीची पेस्ट कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा आलं लसूण घातलेला आहे. थोडं भाजल्यानंतर आपण ह्याच्यात अर्धी वाटी कोबी बारीक कापलेला आहे तो घालून घेऊया आणि हे दोन मिनटं भाजून घेऊया. आता ह्याच्यात आपण आपल्याला चटणी चटणीचं प्रमाण केवढं पाहिजे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आणि चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकून घेऊया. मी इथं एका वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर एक चमचा घेतलेला आहे. ह्याच्यात आपण कलरसाठी फूड कलर यूज करणार आहोत आणि हे आपण पाणी घालून एक पातळ थोडं मिश्रण ब-, तयार करून घेऊया. हे आपल्याला चटणीमध्ये चटणीचा थिकनेस वाढवण्यासाठी आपल्याला हे चटणीमध्ये घालायचं आहे. आता चटणीला उकळी आल्यानंतर आपण त्याच्यात हे मिक्स करणार आहोत. इथं आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात आता कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालून घेऊया. आपण ही पेस्ट घालताना चमच्याने हलवत राहायचं. हे थोडंसं दोन मिनटं आपण हलवून घेऊया.
हे शिजल्यानंतर आणखी थोडं घट्ट येईल. तुम्हाला इथं थोडं घट्ट हवं असेल तर तुम्ही अजून कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. ह्याला आपण दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्यानंतर हे थोडं घट्ट होतंय. हे थंड झाल्यानंतर आणखी थोडं ह्याचं थिकनेस वाढेल. आता आपण मंचूरियन करायला घेऊया. मंचुरियनचं पीठ परफेक्ट झालेलं आहे आपलं. आपण हे पाण्याचा हात घेऊन हे आपण तेलामध्ये सोडून द्यायचं. इथं तेल एकदम आपल्याला गरम पाहिजे. आपण ह्याचे गोळे करणार नाही आहोत, हातानेच एक एक भजी सोडून देणार आहोत. आपल्याला गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. थोडंसं हे भाजल्यानंतर आपण हे पलटी करून घेऊया. आपल्याला हे दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला मंचूरियन तीन ते चार मिनटं लागतील भाजून घ्यायला. हे आता थोडे चेंज झालेले आहे कलर ह्याचा. इथं आपण दोन्ही बाजूंनी चांगले खरपूस भाजून घेणार आहोत. आता आपले हे मंचूरियन भाजलेले आहेत, हे आपण आता काढून घेऊया. आपल्याला सगळे मंचूरियन असेच भाजून घ्यायचे आहेत. इथं मी राहिलेले सगळे मंचूरियन तसेच तळून घेतलेले आहेत. आता आपण हे प्लेटिंग करून घेऊया. चटणीबरोबर कोबी मंचूरियन आपण सर्व करूया. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.